स्वातंत्र्य दिनाच्या निमित्ताने हर घर तिरंगा हर घर दुकान स्वच्छता या विशेष उपक्रमांतर्गत ठाणे महानगरपालिका आणि ठाणे रेडिओ घेऊन येत आहेत एक प्रेरणादायक व्हिडिओ एपिसोड. या भागात आपण भेटणार आहोत आदर्श या ठाण्यातील झिरो वेस्ट सेंद्रिय किराणा स्टोअरला, जे केवळ प्लास्टिक विरहित खरेदीला प्रोत्साहन देत नाही, तर एक शाश्वत आणि पर्यावरणपूरक दुकान मॉडेल ठाणे शहरात यशस्वीपणे उभं करत आहे. स्वच्छता, सेंद्रियता आणि सामाजिक बांधिलकी यांचा सुंदर संगम म्हणजेच आदर्श. चला पाहूया या नवकल्पनात्मक प्रवासाची कहाणी.
नमस्कार, मी अतुल कदम, ठाणे रेडिओ आणि घनकचरा व्यवस्थापन विभाग, ठाणे महानगरपालिका प्रस्तुत ठाणेबदलतंय एक पर्यावरणपूरक झिरो वेस्ट स्टोअर या स्टोअरमध्ये आज आपण अ, नीलिमा पाटील यांची मुलाखत घेण्यासाठी या ठिकाणी आलेलो आहोत. तर नक्की झिरो वेस्ट स्टोअर हा संकल्पना, हा प्रकार काय आहे, आज आपण यांच्याकडून जाणून घेऊयात.
नमस्कार, मी नीलिमा पाटील. मी ठाण्यामध्ये Adrish Zerowaste हे शॉप चालवत आहे. Adrish Zerowaste म्हणजे आपण दैनंदिन जीवनामध्ये बरंचसं प्लास्टिक वापरत आहोत, तर तो प्लास्टिक कुठेतरी कमी करावा या दृष्टीने ही संकल्पना आम्ही काढलेली आहे. तर आपण दैनंदिन जीवनामध्ये सकाळी उठल्यापासून अगदी टूथब्रशपासून आपण प्लास्टिक सकाळी आपल्या हातात येतो, तर त्याला तुम्ही पर्याय म्हणून प्लास्टिक हा बांबू टूथब्रश आपण वापरू शकतो. अशाच प्रकारचे वेगवेगळ्या पर्यायी वस्तू, प्लास्टिकला प पर्यायी वस्तू आपल्या शॉपमध्ये तुम्हाला मिळतील.
तर Adrish Zerowaste स्टोअर ही संकल्पना मुळात पहिल्यांदा आम्ही ऐकलेली आहे, अभिनव संकल्पना आहे, ही अ, सुचली कशी काय?
जसं की आप आता आम्ही ह्या शॉपमधून सेंद्रिय वस्तू लोकांना देत आहोत, ग्राहकांना देत आहोत. मग ह्या सेंद्रिय वस्तूबरोबर पर्यावरणाला पण पूरक काहीतरी द्यावं अशी संकल्पना यामागे आहे. तर ह्याच्यामध्ये आम्ही बराचसा पॅकिंगमधून प्लास्टिक आहे तो वाचवत आहोत.
झिरो वेस्ट स्टोअर ही संकल्पना राबवत असताना सर्वात महत्त्वाची म्हणजे प्लास्टिक बॅगचा शून्य वापर. तर एखादा ग्राहक ज्यावेळी तुमच्याकडे वस्तू खरेदी करायला येतो तर साहजिकच हातात प्लास्टिक बॅग घेऊन येणारच. तर तुम्ही हे सगळे प्रॉब्लेम कशा प्रकारे फेस केले?
जसं की आपलं शॉप मागची संकल्पनाच अशी आहे की तुम्ही कस्टमरनी स्वतः त्यांचे डबे घेऊन यावे नाही, मग ते प्लास्टिकचे असू दे किंवा काय, त्यांच्या वापरातले डबे जे आहेत त्यांच्या किचनमधले ते त्यांनी घेऊन यायचं, त्याच्यामध्ये आपलं मटेरियल भरलं जाणार आणि बिलिंग होऊन आपण त्यांना ते देणार. अशीच मेन संकल्पना आपल्या स्टोअरमधून राबवली जाते. जसं की तुम्ही इथे बघाल, आम्ही इथे कस्टमरसाठी बोर्ड पण करून ठेवलेला आहे. हां, ह्याच्यामध्ये बघा तुम्ही कंटेनर स्वतःचे घेऊन या, ते तो वेट तुमचं कंटेनरचं मायनस होणार आणि त्याच्यामध्ये जी वस्तू तुम्हाला घ्यायची, फॉर एक्झाम्पल डाळ वगैरे, त्याचं वजन फक्त आम्ही इथे घेऊन त्यांचं बिलिंग वगैरे केलं जातं.
सुरुवातीला ग्राहकांनी या संकल्पनेला कशा प्रकारे प्रतिसाद दिला आपल्याला?
हां, सुरुवातीला ग्राहकांनी कंटेनर नाही आणले, पण जसं आम्ही त्यांना सांगितलं की तुम्हाला कंटेनर घेऊन या, तर आपण अशा अशा प्रकारचे प्लास्टिक आपण वापरतो वापरतोय, त्याच्यामुळे आपल्याला त्रास होतोय आणि हा आपण प्लास्टिक जर का काढून टाकला, पर्यावरणाला पूरक म्हणजे पर्या पर्यावरणाला आपण एक प्रकारे मदत करत आहोत हे प्लास्टिक न वापरता. असं सांगितल्यावरती कस्टमर स्वतःचे डबे घेऊन यायला लागले आहेत. ज्या कस्टमरनी डबे नाही आणले त्यांना आम्ही ऑप्शनल म्हणून या पेपर बॅग ठेवलेल्या आहेत. त्या पेपर बॅगमध्ये आम्ही जे काही ग्रोसरी असेल ती आम्ही ह्यामध्ये फिल करून देतो.
सर्वसामान्य ग्राहकांना सर्व दुकानांमध्ये जे मिळतं तेच पदार्थ आपल्या इथे मिळतात का, आणि हे पदार्थ त्या दुकानांपेक्षा यांच्यामध्ये काय विशेषता आहे?
नक्कीच तुम्हाला जे बाहेरच्या शॉपमध्ये जे प्रोडक्ट मिळत आहेत त्यापैकी नक् नक्कीच आपले प्रोडक्ट वेगळे आहेत. हळदीमध्ये जे कर्क्यूम पॉईंट आहे त्याच्यामध्ये ह्याच्यामध्ये डिफरन्स तुम्हाला जाण जाणवतो. जसं की याच्यामध्ये नऊ ते अकरा टक्के कर्क्यूम आहे, याच्यामध्ये सहा ते सात असतं आणि सेलममध्ये एक चार ते पाच पर्सेंट असतं कर्क्यूम. जे कर्क्यूम आहे ते आपल्या बॉडीला डिटॉक्स करायला मदत करतं. इकडे तुम्ही बघाल तर सगळे ड्रायफ्रुट्स आहेत, ब्लूबेरी आहे, अंजीर आहेत, कॅनबेरी आहेत, ककाओ पावडर आहे, सिनामोन आहे. त्यानंतर हे सेवन सीड्स आहेत, मिक्स सीड्स, ह्यासुद्धा आपल्याला ओमेगा थ्रीसाठी खूप चांगलं आहे. त्यानंतर इथे मातीची भांडी आहेत आपल्याकडे. त्यानंतर इकडे बघाल तुम्ही तर तूप आहे, ए टू मि मिल्कपासून बनवलेलं, बिलोणा पद्धतीने बनवलेलं हे ए टू देसी घी आहे. त्यानंतर वरती बघायला ज्यूस आणि स्क्वॅश आहेत वेगवेगळ्या प्रकारचे. ह्याच्यामध्ये कोणत्याही प्रकारचा प्रिझर्वेटिव्ह टाकलेले नाही आहेत. आणि त्यामध्ये आपण आता तुम्ही बघाल तर ठाणेकरांसाठी आम्ही बरेचसे वेगवेगळे टीच्या व्हरायटी घेऊन आलेलो आहोत. ते तुम्ही बघाल तर कॅमोमाईल टी आहे, ही स्ट्रेस रिलीफसाठी वापरली जाते. इथे हिबिस्कस टी आहे, आयर्नसाठी वापरली जाते. त्यानंतर तुम्ही तुम्हाला ग्रीन टी आहे, ब्लू पी टी आहे. ब्लू पी टी म्हणजे गोकर्णाचीच फुलं आहेत, त्यामध्ये डायबिटीससाठी खूप चांगली आहे ती, डायबिटीज हेअरसाठी, स्किनसाठी खूप चांगली आहे.
वा, कशा प्रकारे वापरले जातात म्हणजे?
ही सन ड्राईड आहेत फक्त.
ओके,
हां, ह्याच्यामध्ये कोणतीही प्रोसेस केलेली नाही किंवा टी बॅगमध्ये भरलेलं नाही आहे. टी बॅगमध्ये सुद्धा प्लास्टिक असतो तुम्ही बघाल तर, आणि आपण तो गरम पाण्यामध्ये डीप करतो तर अर्थातच तो प्लास्टिक त्याच्यामध्ये विरघळला जातो आणि तो आपल्या पोटामध्ये जातो.
बरोबर बरोबर.
तर ह्याच्यामध्ये तसं हे होणार नाही आहे. तुम्हाला गरम पाण्यामध्ये फक्त हे फुलं कमी प्रमाणात टाकायची आहेत आणि ते तुम्हाला प्यायचं आहे थोड्या वेळ.
म्हणजे ग्रीन टी प्रकारे आपण
हां, ग्रीन टी प्रमाणे तुम्ही हे पिऊ शकता. जशी नॉर्मल टी असते, दुधाची टी पण आहे, तिला बी यू पी टी बोलतात, ती सुद्धा आपल्याकडे आहे.
म्हणजे सर्वसामान्य लोकांचा चहा.
हां, जो दुधाचा असतो तो. आणि बाकी तुम्ही ग्रीन टी सारखं तुम्ही हे घेऊ शकता, बाकीचे टी आहेत ते.
झिरो वेस्ट संकल्पना ही ठाणेकरांसाठी मुळात तशी नवीन आहे, तर ही संकल्पना सर्वसामान्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी आपल्या मार्फत काय उपक्रम राबवले जातात?
आम्ही वेगवेगळ्या मार्केटमध्ये किंवा सोसायटीमध्ये मार्केट लावतो, जिथे आम्ही आमचे प्रोडक्ट घेऊन जातो आणि तिथे त्यांना विदाऊट प्लास्टिक प्रोडक्ट आहेत आणि सेंद्रिय आहेत असं सांगतो आणि हे सेल करतो. त्याचबरोबर इथून चालणारा पब्लिक आहे, येणारा जाणारा पब्लिक आहे, तो शॉपमध्ये अर्थातच वेगळं काहीतरी आहे म्हणून बघायला येतो आणि तो दुसऱ्या घरा म्हणजे माउथ टू माउथ पब्लिसिटी होत चाललेली आहे.
तर ठाणे महानगरपालिकेची प्लास्टिक मुक्तीची चळवळ आहे, तर त्यामध्ये तुम्ही योगदान तर देत आहात, तर एक ठाणेकरांसाठी तुम्ही काय संदेश द्याल?
आता आपलं हे शॉप अ, अद्रिश अ, जे झिरो वेस्ट शॉप आहे ते पाचपखाडीमध्ये आहे, ठाण्यामध्ये. तर इथे आम्ही पॅकिंग न करता वस्तू कस्टमरला देत आहोत, ग्राहकांना देत आहोत. तर ह्याच्यामध्ये आम्ही जवळपास पन्नास ते साठ किलो महिन्याला प्लास्टिक वाचवत आहोत. तर त्याप्रमाणे आम्ही म नगरपालिकेला मदत करतच आहोत एक प्रकारे अ, न प्लास्टिक न वापरण्यामध्ये किंवा कचरा निर्माण होणार नाही याची आम्ही काळजी घेत आहोत. तर मी अ, ग्र- ठाणेकरांना अशी विनंती करेल की तुम्ही कुठल्या शॉपमध्ये जाल तेव्हा तुमचे स्वतःचे कंटेनर घेऊन जा. जसं की आम्ही शॉपमध्ये आम सांगतो कस्टमरला की कंटेनर घेऊन या आणि आमचे प्रोडक्ट तुम्ही त्याच्यामध्ये घ्या. तसे बाकीच्या शॉपमध्ये पण तुम्ही जाऊन तुमचे स्वतःचे कंटेनर नेऊ शकता. एखाद्या मिठाईच्या शॉपमध्ये जात आहात तुम्ही, तर तुम्ही कंटेनर न्या, त्याच्यामध्ये मिठाई द्यायला सांगा. किंवा एखाद्या तुम्ही शॉपमध्ये जात आहात, बाबा फिश घ्यायला जात आहात, चिकन घ्यायला जात, तर इथं मोठ्या प्रमाणात प्लास्टिक वापरलं जातं. तिथे सुद्धा तुम्ही तुमचे कंटेनर घेऊन जाऊ शकता आणि त्याच्यामध्ये तुम्ही तुमची वस्तू घेऊ शकता.
तर या होत्या आद्री स्टोअरच्या प्रतिनिधी नीलिमा पाटील मॅडम. तर अशाच प्रकारच्या मुलाखती गेल्याही काही एपिसोडमध्ये आपण ऐक ऐकल्या होत्या. पुढच्याही काही एपिसोडमध्ये आपण अशाच प्रकारच्या मुलाखती ऐकणार आहोत. तर ठाणे रेडिओ ऐकत रहा, पाहत रहा. धन्यवाद.
Thane radio.
नमस्कार thanekar, मी मधुराणी प्रभुलकर. आपण सर्व ठाणेकरांनी आपलं शहर स्वच्छ राखायचंय. सार्वजनिक ठिकाणी नियमितपणे कचरा हा घंटा गाडीतच टाकायचा आहे. चला तर मग रुबाबदार शहराचे जबाबदार नागरिक बनूया आणि रोजच्या आयुष्यातला एक मिनिट ठाणे शहराला देऊन ठाणे शहराला स्वच्छतेमध्ये पहिल्या नंबरवर आणूया. धन्यवाद.
आपल्या हक्काचा लाखियो हा ठाणे रेडिओ, आपल्या हक्काचा लाखियो हा ठाणे रेडिओ, ठाणे रेडिओ हा ठाणे रेडिओ, ठाणे रेडिओ हा ठाणे रेडिओ हा ठाणे रेडिओ.